सुप्रभात मित्रांनो, चला तर आता आपण निघालेलो आहे गोव्याचा एक वेगळा भाग बघण्यासाठी. मिरामार रोड, अल्टिनो, पोरवरीम हे नवनवीन वेगवेगळे भाग आज आपला मित्र आपल्याला दाखवणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे हे जे बॅकवॉटर आहे ही एक प्रकारची नदीच आहे आणि इथूनच डाव्या साईडला मिठाची शेती केली जाते. आणि हा जो भाग आहे हा पणजीमधलाच आहे. ही बघू शकता मिठाची शेती कशा पद्धतीने केली जाते. ह्याच बॅकवॉटरमधील पाणी इथं घेऊन ते प्रोसेसिंग करून मीठ तयार केलं जातं. आणि आपण काल पाहिलेला जो अटल ब्रिज आहे तो ह्या साईडहून म्हणजे त्याच्या अपोजिट साईडहून कसा दिसतोय ते बघू शकता. खूप सुंदर असा ब्रिज या ठिकाणी बांधलेला आहे. स्मार्ट इंडिया या उपक्रमामध्ये खूप चांगल्या पद्धतीने गोव्याचा विकास झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की डबल ब्रिज आहे. बघू शकता हा सेपरेट ब्रिज आहे आणि हा वेगळा ब्रिज आहे. हा एक मिरामार रोडला जातो आणि दुसरा जो आहे तो कोकणाशी कनेक्ट केलेला आहे. आणि या बीचवरून खूप सुंदर असे कसिनो आपल्याला पाहायला काल मिळालेले आहेत. आणि हे काल आपण पार्किंग पाहिलेलंच आहे आणि आपण आता त्याच्या अपोजिटचा भाग बघणार आहोत. गोव्याचा हा अपोजिटचा भाग आहे आणि या ठिकाणी आम्ही नाश्ता करण्यासाठी सकाळी निघालेलो आहे आणि सरांना थोडंसं काम लागलं त्यामुळं सर गेलेले आहेत आणि आपण जरा हा अपोजिटचा भाग बघून झाल्यानंतर ते आपल्याला पुन्हा एकदा कनेक्ट होणार आहेत. तर बघू शकता हे कशा पद्धतीने समुद्राची रचना आहे आणि येथील सिटीमध्ये असणारं वातावरण कशा पद्धती आहे, सकाळचा गोवा कसा दिसतो, येथील बांधकामांची रचना कशा पद्धतीने आहे, इथलं फॅब्रिकेशन्स कसे केलेले आहेत बघू शकता. खूप सेक्युअरली फॉलो करू शकतो आपण. हे नवीन कसिनो आहेत, तुम्ही बघू शकता. दिवसा इथे गर्दी नसते आणि येथील सकाळचं वातावरण एवढं प्रसन्न आणि फ्रेश वाटत होतं. प्रदूषण बऱ्यापैकी कमी आहे ॲज कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्र. आणि गोव्यातील घरांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या ज्या गॅलरी आहेत तुम्ही बघू शकता. हे लॉजिंग आहेत, ही वेगळ्या प्रकारच्या संस्कृती आहेत. इथली संस्कृती एक वेगळीच आहे. इथली घरं पण बघितली तुम्ही तर ही उतरत्या छपराची जुन्या काळातलीच पाहायला मिळतात बऱ्यापैकी. आणि इथले लोक घरं खूप सुंदर पद्धतीने मेंटेन ठेवतात. हे बघू शकता जुन्या काळातलं ॲडिडसचं खूप जुनं शोरूम आहे आणि याची थोडी स्टोरी आम्हाला त्यांच्याकडून ऐकण्यास मिळाली. ही खूप जुनी प्रॉपर्टी आहे आणि जुन्या प्रॉपर्ट्या मेंटेन ठेवणं हे फार अवघड असतं. पण बघू शकता, गोव्यातली लोकं हे जुन्या प्रॉपर्ट्यांचं जतन करतात किंवा पौराणिक गोष्टींचं जतन करण्याचं काम हे गोवा येथील लोक करत असतात. इथं असणाऱ्या ज्या इमारती आहेत, ह्या इमारती कशा पद्धतीने बांधलेल्या आहेत, त्यांचं कलर स्ट्रक्चर कसं असतं, त्यांची कौलाची घरं जी आहेत त्या कौलाचे वेगळे प्रकार आम्हाला पाहायला मिळाले. आणि बघू शकता, इथे आम्हाला त्यांनी एक नवीन किस्सा सांगितला. परळीकर साहेब एका टू व्हीलरवर आलते. इथं काम चालू होतं इलेक्ट्रिकल रिलेटेड. तर कॉमन माणसं कशा पद्धतीने एखाद्या अधिकाऱ्याला भेटतात तशा पद्धतीने सरांनी त्यांच्याशी कम्युनिकेशन केलं आणि नंतर त्या असिस्टंट इंजिनियरला कळालं की की हे आपल्या गोवा राज्याचे CM आहेत म्हणून. त्यावेळी त्यांना फार म्हणजे असं कळालं की की एवढा मोठा व्यक्ती आपल्या शहरामधील पाहणी करण्यासाठी कशा पद्धतीने येत आहेत आणि कशा पद्धतीने पाहणी केली जाऊ शकते याचं एक उत्तम उदाहरण परळीकर साहेब आहेत. आता आपण शीतल हॉटेल हे उडपी व्हेज रेस्टॉरंट आहेत आणि या ठिकाणी आपण स्पेशल अशी इडली ट्राय करण्यासाठी आलेलो आहोत. इथे खूप सुंदर अशा पद्धतीने साऊथ इंडियन फूड्स मिळतं आणि गोवा राज्यामध्ये असणाऱ्या खूप सारी लोकं हलकं फुलकं खाण्यासाठी इथं येतात आणि इथं डोसा, इडली, वडा खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. आणि ही जी रवा इडली आहे याची खूप ऑथेंटिक अशी टेस्ट होती. आणि ती झाल्यानंतर आपण पुन्हा त्या गोष्टीकडे वळतोय की खरंच एखादी मोठी व्यक्ती त्याच्यामध्ये असणाऱ्या कलागुणांना कशा पद्धतीने उत्सर्जित केले जातं याचं उत्तम उदाहरण म्हणजे इथले CM होते. आज ते CM आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांनी खूप मोठमोठी आणि खूप चांगली कामं या प्रदेशात केलेली आहेत. आणि येथील गोव्याची रचना ह्या एक सेल्फी पॉईंट आहे. इथं खूप बाहेरच्या देशातून देखील लोक येतात या ठिकाणी फोटो क्लिक करण्यासाठी. हा सेल्फी पॉईंट म्हणून ही या रोडला म्हटलं जातं. बघू शकता, खूप सुंदर अशी घरं आपण कधीही पाहिली नसेल अशी घरं या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि यात इथे असणारे जे कलर्स आहेत बघू शकता, खूप ब्रायडल आणि नॅचरल कलर या घरांना मारलेले आहेत आणि खूप जपतात ही लोकं, फार बारीक सारीक गोष्टींचा विचार करतात. मी खूप बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला इलेव्हेशन पार्टला कधीही कुठेही वेगळं असं काही दिसणार नाही. जुनी घरं आहे परंतु मेंटेन एवढी सुंदर केलेली आहेत. प्रत्येक क्रिसमसच्या सणाला या ठिकाणी रंगरंगोटी केली जाते आणि इथं छोटी छोटीशी घरं आहेत पण त्याच्यामध्ये देखील हॉटेल्स आहेत. ते बघू शकता, हे हॉटेल आहेत. आणि ह्या ठिकाणी आम्हाला फिरत असताना खूप वेगळा असा अनुभव आला. इथं रेस्टॉरंट बिझनेस फार जास्त आहे, कारण की इथं हा ट्युरिस्टचा एरिया असल्यामुळे किंवा ट्युरिझम स्टेट असल्यामुळे या ठिकाणी खूप छान गोष्टी मेंटेन केल्या जातात. बघू शकता छोट्याशा दर्द झाडीतून कशा पद्धतीने आपल्याला हे चर्च दिसत आहे. इथे असणाऱ्या साईड व्ह्यू इलेव्हेशन्समध्ये रोपिंग कसं केलेलं आहे किंवा इथल्या असणाऱ्या खिडकींच्या रचना कशा पद्धतीने आहेत, दरवाजे कसे, खूप ब्रँडेड गोष्टींचा चांगला आणि खूप उत्तम असा यूज केलेला आहे. बघू शकता आता हे घर केवढं सुंदर दिसत आहे. व्ह्यूज एवढे सुंदर आहेत या ठिकाणचे आणि ते पाहत असताना मनाला खरंच असं वाटतं की फार वेगळ्या विश्वात आपण गेलो की काय. आणि काय काय ठिकाणी प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहेत किंवा नॉनव्हेज रेस्टॉरंट आहेत. आणि इथे आपण आल्यानंतर आपल्याला खूप बारीक सारीक शॉप्स दिसतील. बघू शकता सेल्फीचे कशी लोक आपण फोटो काढत आहेत आणि खूप छान फोटो निघतात हा या ठिकाणी. आणि छोटे छोटीशी दुकानं आहेत. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये खूप मोठे मोठे दुकान्स असतात किंवा मार्केट्स असतात, तसं इथं नाही आहे. प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी छोटी छोटी दुकानं आहेत आणि दुकानं पण एवढी सुंदर आहेत की बघताना खरंच खूप वेगळाच आनंद येतो. आणि क्रिसमस सण साजरा खूप आनंदमय आणि एकदम मला वेगळाच अनुभव आला. खूप बारीक सारीक गोष्टींचा विचार करून खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आनंद मांडणारी लोकं आहेत इथे. तुम्ही बघू शकता इथली संस्कृती, इथले रोड, इथं कशा पद्धतीने नियमाचं पालन केलं जातं. आणि इथे आता आपण फायनली एक खूप महत्त्वाच्या एरियामध्ये निघालेलो आहे, ते म्हणजे अल्टिनो. अल्टिनो एरियामध्ये हे मारुतीचं मंदिर आहे आणि या मारुतीच्या मंदिरामध्ये हिंदू धर्माचं खूप छान पद्धतीने इथे हे पाहायला मिळतं की इथं जी असणार हिंदू संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि आम्ही ह्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आम्हाला एवढं प्रसन्न वाटलं की गोवा राज्यामध्ये खूप सारे हिंदू धार्मिक स्थळं आहेत आणि या ठिकाणी शांतता खूप प्रस्थापित होते आणि शांतता मिळते. आणि या ठिकाणाहून आपल्याला संपूर्ण गोवा असा टॉप व्ह्यूनी बघायला मिळतो. बघू शकता गोवा कशा पद्धतीने वसलेला आहे आणि या ठिकाणी घरांच्या रचनावरून कशा पद्धतीने दिसत. हा जो ब्रिज मी व्ह्यू करून दाखवलेला आहे तो आहे अटल ब्रिज आहे तो. आणि हा जो एरिया आहे हा प्रशासकीय विभागातील लोक खूप सारे राहतात या ठिकाणी आणि खूप सुंदर असा एरिया आहे अल्टिनो. या ठिकाणीच ह्या गोवा राज्याचे CM याच्या अपोजिट साईडला राहतात. आपण दाखवणार आहोत त्यांचं महालक्ष्मी. आपलं जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर राहतात, तसेच गोव्याचे मुख्यमंत्री हे महालक्ष्मी म्हणून बंगला आहे अल्टिनोमधला, या ठिकाणी राहतात. प्रमोद सावंत सर आहेत CM Goa राज्याचे आणि त्यांचं खूप सुंदर असं घर आम्ही बाहेरून पाहिलेलं आहे. आणि आपण आता फायनली आपण मिरामार बीच या ठिकाणी जाणार आहोत. तर बघू शकता डोंगरामध्ये देखील कशा पद्धतीने सुंदर असं नियोजन करून रेस्टॉरंट बांधलेले आहेत, बघू शकता. रेस्टॉरंट बघितले ना तर असं वाटतं की आपल्या भागामध्ये देखील अशा पद्धतीने कन्स्ट्रक्शन झालं पाहिजे. खूप वेग आणि जुनी जी रेस्टॉरंट आहेत, पूर्वी गोवा राज्यामध्ये जी संस्कृती किंवा रेस्टॉरंट स्टाईल वापरली जात असत, ती स्टाईल किंवा ते नॅचरली जपणं किंवा जतन करणं हे गोवा राज्याचं काम आहे आणि गोवा राज्य हे याच्यासाठी फार अग्रगण्य आहे. गोवा राज्यातील जे जुनी हॉटेल व्यावसायिक आहेत ते या गोष्टीचा फार बारीक पद्धतीने विचार करतात, कारण की आम्ही जेवढे जेवढे रेस्टॉरंट या ठिकाणी फिरलेलो आहोत त्या ठिकाणी खूप जुन्या पद्धती किंवा जुन्या रूढी पाळून या ठिकाणी हा व्यवसाय केला जातो आणि त्यांना आपल्या राष्ट्राबद्दल किंवा राज्याबद्दल हे एक वेगळंपणच दाखवायचं असतं. त्यामुळं ते तशा पद्धतीने जुनी जी घरं आहेत त्याला डिमॉलिश कधीच करत नाही, ते तशा पद्धतीने जात. आता आपण फायनली आलेलो आहोत पोरवरीम म्हणून हे जे आहे या ठिकाणी. या ठिकाणी आम्हाला खूप वेगळा अनुभव आला. परळीकर साहेबांच्या आपण समाधीस्थळावर आलेलो आहोत आणि परळीकर साहेबांच्या समाधीस्थळावरचं वातावरण बघू शकता. मला फार असं त्यांच्याबद्दल खूप चांगल्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत या सरांकडून. हे आमचे मित्रच आहेत, पण आम्ही त्यांना सर म्हणतो. आणि परळीकर साहेबांच्या आयुष्याबद्दल ऐकत असताना त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेणं आणि हा भाग एवढा सुंदर विकसित करण्यामागं एक अशी व्यक्ती की त्यांच्या जीवनपर पट आपण पाहणार आहोत, जीवनपट पाहणार आहोत आणि त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांना हे साक्षीदार बघू शकता तुम्ही. हे RSS चे फोटो आहेत, बघू शकता. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला एक वेगळा अनुभव आला की आयुष्यात कोणकोणत्या गोष्टी अशा या महान व्यक्तींनी केलेल्या आहेत, याचं एक उत्तम उदाहरण आम्ही इथं पाहिलं. आणि हे पाहत असताना त्यांच्या आयुष्यात वेगवेगळ्या घटनांना हे फोटो साक्षीदार आहेत. एकदम साधेपणा, प्रत्येक गोष्टीचं योग्य नियोजन. गोवा राज्यामध्ये चालणाऱ्या आरोग्य व्यवस्था, सुव्यवस्था, आर्थिक व्यवस्था कशा पद्धतीने व्यवस्थित हे करणं हे या फोटोंमधून आम्हाला पाहावयास मिळालं. हा साधेपणा बघू शकता. गोवा राज्याची जी घडण आहे ही कशा पद्धतीने घडवलेली आहे ही या फोटोमधून आम्हाला पाहावयास मिळाली. आणि मला फार एक 10 मिनटं मी फार एक वेगळ्या दुनियेमध्ये गेलो होतो की माणूस आयुष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींशी संलग्न राहून कशा पद्धतीने प्रवास असतो आयुष्याचा हा या ठिकाणी पाहावयास मिळाला. आणि हा प्रवास बघत असताना कोणकोणत्या गोष्टी साक्षीदार आहेत आणि माणसाच्या आयुष्याचा शेवट काय असतो हा आणि काय केल्यानंतर कशा पद्धतीने काय होतं हे पाहण्यास मिळालं आम्हाला. मला अक्षरशः शेवटचे 4-5 फोटो पाहिल्यानंतर आम्ही पूर्ण स्तब्ध झालो की आयुष्यभर एवढी चांगले कामं करून शेवट आपला आपण जायचं आहे आणि गेल्यानंतर एक वेगळं आपलं एक अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी एक म्युझियम आहे. आणि हे म्युझियम पाहिल्यानंतर माणसाच्या आयुष्यात काय अर्थ आहे हे समजतं. आणि खरंच साहेबांनी खूप चांगली कामं करून आयुष्य खूप सार्थकी लावलेलं आहे आणि या गोवा राज्याचा खूप चांगला असा विकास करून आपल्यातून परळीकर साहेब निघून गेलेले आहेत. आणि त्यांचं असं कौतुक करताना खरंच आमच्या सर्व ग्रुप आम्ही भावूक झालो की आयुष्यात असं खूप चांगली कामं केल्यानंतर आपल्याला आपण स्वतः नसतो बघायला, परंतु शेवटी आपण जे आयुष्यात काय केलं त्याचं जगाला कौतुक वाटलं पाहिजे, हे या ठिकाणी आम्हाला ह्या समाधीस्थळावर पाहायला मिळालं. चला तर आता आपण हा जो बीच आहे मिरामार बीच आहे आणि या मिरामार बीचवर आपण आतमध्ये बोटीने प्रवास करतोय. बघू शकता इथे डॉल्फिन आम्हाला दिसणार आहेत. आता इथे बघू शकता डॉल्फिनच्या सैर या ठिकाणी पाहावयास मिळतील. खूप सुंदर असा मिरामार बीच आहे आणि या बीचवर खूप वेगवेगळे शूटिंग्स झालेले आहेत, वेगवेगळ्या फिल्मचं चित्रीकरण झालेलं आहे. सलमान खानच्या एका पिक्चरचं देखील चित्रीकरण झालेलं आहे. या ठिकाणी एक हिरे व्यावसायिक याचा बंगला देखील आहे. आणि पुढे आम्हाला एक गोष्ट पाहावयास मिळाली. इथे आम्हाला डॉल्फिन पाहायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा, डॉल्फिनने आत्ता उडी मारलेली आहे. खूप छान पद्धतीने आम्हाला अनुभव आला आहे. मी खूप वेळा गोव्याला आलेलो आहे, परंतु मला डॉल्फिन कधी दिसला नाही. पहिल्यांदाच मला डॉल्फिन या बीचवर दिसलेला आहे आणि 2 ते 3 वेळा आम्हाला डॉल्फिनने दर्शन दिलेलं आहे. आणि इथेच गोवा राज्याचं खूप मोठं जेल आहे. आपण तुम्हाला दाखवत आहे पुढे एका ठिकाणी मी तुम्हाला जेल दाखवणार आहे. तर बघू शकता कसा निसर्गाचा हा देणगी आहे आपल्या इंडियामध्ये. महाराष्ट्र म्हणा असो, गोवा असो, कोकण असो, निसर्गाचं देणं आहे हे आपल्याला. आणि जेवढा समुद्र हा डोळ्यात साठवेल तेवढा आपण साठवून घेऊया, कारण की परत आपल्याला उद्या जायचं आहे पुण्याला. खूप भारी अनुभव आला हा. आणि बीच बघितल्यानंतर खरंच आयुष्यातील असणाऱ्या अडचणी किंवा आयुष्यात असणारे अडथळे किंवा प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख हे असतं, परंतु आपण समुद्रकिनारी आल्यानंतर सर्व गोष्टींचं विस्मरण होत असतं आणि आयुष्य माणसाने खूप शांत पद्धतीने कशा पद्धतीने जगावं हे समुद्राकडं पाहिल्यानंतर कळतं. आणि समुद्राकडं पाहत असताना आपल्या आयुष्यातील सुख दुःख सर्व गोष्टी किंवा सर्व टेन्शन विसरून माणूस प्रसन्न आणि फ्रेश होतो. म्हणून नेहमी वर्षातून एकदा तरी फॅमिलीला समुद्रकिनारी न्यावं. आता बघू शकता आमचे मित्र किती मजा करत आहेत. आता हे समोर बघू शकता तुम्ही, आपण एक हा जो आहे एका हिरे व्यावसायिकाचा बंगला आहे. खूप लॉर्ड माणूस आहे, खूप श्रीमंत असा माणूस आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लाईट नाही आहे. त्या बंगल्यामध्ये त्या काचेमध्ये हिरे बसवलेले आहेत आणि त्याचाच प्रकाश संपूर्ण बंगल्यामध्ये पडतो, असं रचना आहे या घराची किंवा ह्या बंगल्याची. आणि या ठिकाणी फक्त एकाच पिक्चरचं चित्रीकरण झालेलं आहे आणि समोर इकडे जेल आहे. आता आपण बघू शकता येशू ख्रिस्तांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना ज्या आहेत किंवा घडणाऱ्या सर्व गोष्टी आहे याचा देखावा कशा पद्धतीने एका मंडळाने केलेला आहे. हा जो पणजीमधील देखावा आम्ही पाहण्यासाठी आवर्जून गेलेलो आहे. खूप सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे, बघू शकता.
घरं कशा पद्धतीने आहे, प्राणी कशा पद्धतीने आहे आणि पाणी कसं हे केलेलं आहे. Merry Christmas, happy new year 2024. आता फायनली आपण ह्या अटल ब्रिजवरून प्रवास करत आहोत. आपण आता निघालेलो आहोत गोव्याच्या सर्वात सुप्रसिद्ध अशा बागा बीच या ठिकाणी. आणि बागा बीचला जात असताना आम्हाला हा अटल ब्रिज लागलेला आहे. तुम्ही बघू शकता, ही गोवा जे राज्य आहे या ठिकाणील हे विधानभवन आहे. प्रमोद सावंत हे मुख्यमंत्री आहेत या गोवा राज्याचे. आणि हे जे समोर दर्द झाडीमध्ये जे आहे ते विधानभवन आहे. आणि आपण विधानभवनाच्या पुढचा परिसर आपण बागा बीच या ठिकाणी निघालेला. हा मिरामारच भाग आहे आणि ह्या भागामध्ये खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. सूर्याची किरणं बघू शकता कशा पद्धतीने गोवा राज्यावर प्रकाश टाकत आहेत. आणि समोर बघू शकता चर्च कशा पद्धतीने दिसते. पांढरी शुभ्र कलर असा मारलेला असतो चर्चला आणि त्यामुळं ह्या हिरव्या हिरव्या दर्द झाडीमध्ये चर्च अतिशय सुंदर असं उठून दिसतं. त्यामुळं चर्च पाहताना एक वेगळाच फील येतो. आणि इथं नारळाची माडांची खूप चांगली झाडं असल्यामुळे या ठिकाणाला एक वेगळं निसर्गरम्य रूप धारण झालेलं असतं. आणि पोलीस यंत्रणेबद्दल पण खूप साऱ्या गोष्टी मी जाणून घेतल्या. इथले पोलीस यंत्रणा जी आहे फार स्ट्रिक्ट पोलीस यंत्रणा आहे. खूप समाधानकारक असं वाटलं की खूप चांगल्या पद्धतीने नियोजन गोवा राज्याचं केलं जातं. क्राईम डिपार्टमेंट्स असो किंवा अदर डिपार्टमेंट्स असो किंवा प्रशासकीय विभागांची रचना असो, खूप वेगवेगळ्या भागामधील वेगवेगळे अनुभव आम्हाला घेण्यात आले. आमचे मित्र तिथे राहत असल्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी प्रत्येक गोष्टीचं किंवा गोवा राज्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी प्रस्थापित झालेल्या आहेत या गोष्टींचं ज्ञान किंवा अवलोकन करता आलं. आणि या ठिकाणी बघू शकता की ट्युरिझम जे ट्युरिस्ट जे येतात त्यांचं वेलकमिंग खूप छान पद्धतीने केलं जातं. खूप छान पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या मॉल्स म्हणा किंवा शॉप्स म्हणा खूप चांगल्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहे. व्हेज नॉनव्हेजमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आम्हाला चाखायला मिळाल्या. आणि या ठिकाणी खरंच म्हणजे आपण बघतो की प्रत्येक राज्याची काहीतरी खासियत असते किंवा प्रत्येक जिल्ह्याची काहीतरी खासियत असते. आणि अशी ह्या जिल्ह्यामध्ये किंवा ह्या राज्यामध्ये की इन्कमिंग सोर्स हे वेगवेगळे आहेत हे आम्हाला पाहावयास मिळाले.
बघू शकता इथं कपडे खूप भारी भारी मिळतात, सर्व गोष्टीच भारी मिळतात. काजू आम्ही घेतले, काजू देखील खूप चांगले काजू आम्हाला इथं खायला मिळाले. काजूमध्ये पण 4-5 प्रकारचे टाईप असतात हे देखील आम्हाला कळालं. एक्सपोर्ट काजू आम्ही पाहिला, खारा काजू पाहिला, तिखट काजू एक असतो तो पाहिला, किंवा मिरं जे असतं ते मिऱ्याचा काजू देखील आम्ही टेस्ट केला इथं. आणि फायनली आपण आता बागा बीचला पोहोचलेलो आहोत. आपण सनसेट पाहण्यासाठी आलेलो आहोत. बघू शकता सूर्य कशा पद्धतीने मावळत आहे. मावळत्या सूर्याचे कसे रंग या ठिकाणी उधळत आहेत हे आपण आज पाहत आहोत. सूर्याची किरणं उगवतीची एक वेगळी असतात आणि मावळतीला एक वेगळ्या प्रकारचं रूप यास पाहावयास मिळतं. आणि समुद्रा किनारी हे जे आपण पाहत आहोत रूप, हे वेगळंच रूप या ठिकाणी फील येतो. शूटिंगमध्ये मी खूप झूम करून आणि बारीक अशा गोष्टीचा विचार करून घेतलेला आहे, पण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे पॅराग्लायडिंग होत आहे आणि ह्या पॅराग्लायडिंगमध्ये सूर्य हा मावळत आहे. जो कोणी या ठिकाणी या पॅराग्लायडिंगचा अनुभव घेत असेल त्याला फार वेगळ्या पद्धतीने वाटत असणार सूर्य मावळतीचा पाहण्यासाठी. आणि मला खूप असं भारी वाटलं की ह्या लाटा एवढ्या सुंदर पद्धतीने येत आहेत आणि अशा या लाटांमध्ये सूर्य मावळतीला पाहण्याचा एक वेगळाच अनुभव आम्हाला आला. खूप भारी वाटलं. मावळतीचा जो सूर्य आहे, फायनली आता सूर्य थोडासाच राहिलेला आहे आणि त्याचे तुम्ही रेज बघू शकता कशा पद्धतीने रेड, येल्लो, व्हाईट कलरमध्ये लेअरिंग दिसत आहे. आणि फायनली सन्स आणि त्याच्याच बरोबर समोर पॅराग्लायडिंगचा हा फुगा आलेला आहे, त्यामुळे सूर्य आता हा मावळलेला आहे फायनली. आणि आता आपण निघालेलो आहे डिनर करण्यासाठी. कालची टेस्ट आम्ही प्रॉन्स खाल्लेले आहेत, तर आम्ही आज फिश ट्राय करणार आहोत, वेगळे असे फिश ट्राय करणार आहोत, त्यासाठी निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता बागा बीचच्या अवतीभोवती असणारा परिसर कशा पद्धतीने सुशोभित केलेला आहे. नवनवीन हॉटेल्सच्या रचना कशा पद्धतीने आहे. खूप रोपिंग पद्धत आहे इकडे, रोप करतात हॉलला.
खूप असे ठिकाणं सजवलेली आहेत. हॉटेलच्या रचना, जिथं बघल तिथं हॉटेल, एका पावलाला हॉटेल आहेत, एका पावलाला हॉटेल, सगळीकडे हॉटेल व्यावसायिकच आहेत. टुरिझम राज्य असल्यामुळे नवनवीन हॉटेल्स पाहायला मिळतात. एवढे जर हॉटेल्स पाहायचे असेल तर आपल्याला संपूर्ण एक वर्ष या ठिकाणी राहावं लागेल. खूप भारी अनुभव आला आम्हाला गोवा राज्य फिरून. तुम्ही बघू शकता हे हॉटेल कशा पद्धतीने केलेलं आहे. आतमध्ये पूर्ण स्विमिंग केलेलं आहे आणि साईडहून पूर्ण लाइटिंग केलेलं आहे. फायनली आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. काल ज्या हॉटेलमध्ये आलेलो होतो त्याच हॉटेलमध्ये आज आम्ही पुन्हा आलेलो आहे, कारण की या ठिकाणी ॲम्बियन्स खूप भारी आहे. समुद्राच्या शेजारीच हे हॉटेल बांधलेलं आहे आणि आमच्या मित्रांचे खास फ्रेंड या ठिकाणी नेहमीच येतात आणि त्यामुळं आम्ही हे हॉटेल प्रेफर केलं. आणि आपण आता ओल्ड गोवा पण रात्री फिरायला आलेलो आहे. आणि चला तर काल आम्ही येऊन झोपलो आणि आता आम्ही निघालेलो आहे. आम्ही आमच्या गावी निघालेलो आहे पुण्याला. आणि पुण्याला जात असताना आम्हाला कोकणामध्ये एक ठिकाण असं भेटलेलं की या ठिकाणी कलिंगडची खूप मोठी अशी शेती केली जाते. त्या ठिकाणी आम्ही कलिंगड खाऊन आम्ही पुढं प्रवास करणार आहोत. तुम्ही बघू शकता कलिंगड खूप भारी असं कलिंगड कोकणामध्ये कुडाळ या ठिकाणी हे कलिंगडाची शेती केली जाते. कुडाळच्या शेजारीच हे गाव आहे आणि इथे कलिंगडाची खूप मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. आणि आम्ही फायनली राधानगरी बॅकवॉटरला आलेलो आहे. कोल्हापूर शहराला जिथून पाणी पुरवठा होतो ते धरण, राधानगरी धरण, त्या ठिकाणाच्या बॅक साईडला हे बॅकवॉटर आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे एक वेगळाच अनुभव आम्हाला आला. आम्हाला इथं बाहेरच्या देशात आल्याचा फील आला. राधानगरी वन्यजीव अभयारण्य पर्यटन स्थळ म्हणून इथं हे नामांकन केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा या थंडीच्या दिवसांमध्ये असं ठिकाण पाहणं एक अविस्मरणीय अनुभव असतो. आणि तुम्ही बघू शकता हे एक वेगळ्या देशात गेल्यासारखं वाटलं. इथे फॉरेनर देखील आलेले आहेत, बघू शकता. हे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती पाहण्यासाठी आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील अशा पद्धतीने एक ठिकाण आहे हे आम्हाला माहीत नव्हतं, परंतु जाताना आम्हाला हे बॅकवॉटर दिसलं म्हणून आम्ही थांबलो. आणि येथील अनुभव हा एक वेगळाच अनुभव होता. शांत नयनरम्य दृश्य बघू शकता पुढे कशा पद्धतीने आहे आणि निळं पाणी आम्हाला पाहायला मिळालं. जणू आम्ही समुद्राच्या ठिकाणी आलो आहे असा फील येत होता, परंतु हा समुद्र नाही, हा एक बॅकवॉटर धरण आहे.
बघू शकता कशा पद्धतीने निरभ्र निळं आकाश दिसत आहे आणि पाण्याला येणाऱ्या लहरी सेम समुद्रासारख्या दिसत आहेत. आणि खरंच समुद्राच्या ज्या लाटा कशा उसळतात तशा पद्धतीने या बॅकवॉटरच्या लाटा किंवा त्याला लहरी पण म्हणू शकतो आपण, ह्या दिसत आहेत. आणि इथे फार एक वेगळा अनुभव आला, खूप मजा केली. 2-3 तास आम्ही इथे बसलेलो. शांत असं वातावरण या ठिकाणी आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये होणारी सैर ही एक वेगळाच अनुभव देणारी असते. बघू शकता समुद्राच्या लाटा कशा पद्धतीने येत आहेत. परंतु हा समुद्र नाही, हा एक बॅकवॉटर धरण आहे. आम्ही पुन्हा या ठिकाणी येणार आहोत. फायनली आमची ट्रिप झालेली आहे आणि या लॉगमध्ये खूप साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत, तुम्ही बघत राहा आणि इथून पुढे आमचा लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि मी हा माझा लॉग इथेच संपवत आहोत. Good bye.